स्वयंपाक आता कीर्तन ऐकत ऐकत.
काय मम्मी?
काय नाही, चाललाय स्वयंपाक. स्वयंपाक चाललाय, भेंडी करायची, भाकरी, भेंडी चिरती या.
भेंडी करायची, भाकरी करायच्या बाजरीच्या, खायच्या रोज तीच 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 तीच.
मग आम्ही तर सप्त्या पुढे जायचो. ही जेवण कोणा का पप्पाला?
कोणी खाईन ती खाईन,
पप्पा बापू हायत, पप्पा हायत.
कुणाला खा वाटन ती खाते आणि कोणाला येऊ वाटन ती येते का नाही.
हम्म.
तेव्हा आता हे कुत्र्यांच्या केल्या त्या बघ.
कुत्र्यांच्या केल्या 3 भाकरी, आता आपल्या करायच्या. म्हणलं भेंडी ही चिरून सगळं करून द्यावा, मग धार काढायला जावाव, म्हणजे उरकायला एक एक उरकन.
बा
आमच्या इथं आजपासून 7 दिवस सप्ताह बसलाय ना, दत्त जयंती, दत्त जयंती
कोण वाली दत्त जयंती?
मग तिथलं दाखवायचंय का? हा उद्या.
हा
उद्या. आज आता नाही, आज तर बसलाय नाही, काय 7 दिवसांनी बघावं लागेल कधी आहे.
नाही,
का
उद्या
ये.
काय
एकादस, एकादस उद्या.
हा, 7 दिवस, 7व्या दिवशी उठत असेल दत्त जयंती दिवशी.
आज 11 तारीख आहे ना?
हा
नाही, 9
11 आहे.
11 आहे का? मग बघ बरं. भेंडी आणली आणि चिरली.
18 तारखेला संकष्ट चतुर्थी आहे.
चतुर्थी मला असते. भेंडी हुडकून हुडकून एवढीच गावली कमरे.
आता तिला पाणीच नाही, तिला तरी काय ग म्हणायचंय.
पाणी आता कुठं मग कुठं कुठं द्यावं असं झालंय ना सगळं. आता ही भांडी घासती एवढी 2-4 आणि धार काढायला जाती. सकाळपासून काय काय चाललंय तुम्ही तर बघितलं.
काय लय हाल चालले सकाळ धरणं.
आज आज काय तरी रानात नाही आज. आता वाईट कोथमीर संपली त्याच्यामुळे नाही एवढं काय त्रास, नाही तर रोज कोथमीर
आता उद्या परत ना काढायची की ती दुसरी येईल की.
ती काय एवढी नाही, ही लईच होती.
हा लय होती बाई ती, रोज एक वाफा म्हणलं तर 2-4 दिवसात संपून जाईन.
हम्म. हम्म. असं हाया. आज कसं घर आहे चकाचक वाटत असन, सारवून काढलं ना, लय राडा झालता म्हणून म्हणलं आज सगळं चकाचक करायचं.
आता काय करायचं राड्याला, रोज पळायचं रोज पळायचं रोज पळायचं, कुठवर पळायचं, पळून पळून नको झालं रोज.
चुलीला पोत्याला ही. मग काय तर.
तरी मी गेलती बरं का रेसमाला, म्हणलं तू राहा घरी आणि मी जाते म्हणलं, कारण की आम्ही काय करतो दोघीचं आमचं काम एकामेकीला इचरून असतं. मग आता तू कर घरचं सगळं, मी जाते रानात. मग ती म्हणली बरे तर तुम्ही जावा हिरवळ, मग मी जाते राहते रानात. कसं असतं एकामेकाच्या विचाराने केलेलं चांगलं असतं का नाही ग?
मग काय.
हा, नाही तर उगं बिनपुस्तक मी बी जायचं, तो बी काय म्हणायचं नाही, मग झालं. माणूस म्हणतं एक एकीकडे आणि एक एकीकडे.
आणि उशीर झाला, अंधार पडलाय, 7 वाजल्यात. बरं असून द्या. काय मम्मी?
काय नाही, आता भांडी घासते की जाते धार काढायला. कसं छान छान असं मस्त. आधी स्वयंपाक स्वयंपाक करावा लागतो आधी, मग बाकीचं. कोंबड्या हे डाळल्या, देवाची वात उदबत्ती केली मस्तपैकी छान छान अशी. आणि आता बापू गेले तर आमचं कुठं, हा बारामतीला, ते काय अजून आलं नाही तर.
येते की.
बापूंचं वेगळं अपडेट असतं, आमचं वेगळं अपडेट असतं.
हा, बापूचं लय वेगळं.
आणि उद्याच्या दिवस इथलंच काम आहे, भिजवायचं वांगीन तिवायचं. चला
बाय सगळ्यांना.
बाय सगळ्यांना, गुड नाईट, शुभरात्री.